राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण बातम्या. संपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑन करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. बातमी आहे, अतिवृष्टी बाधितांना आजपर्यंत इतक्या कोटींची मदत, शेतकऱ्यांना थेट किती मदत, रब्बीसाठी दिलासा मिळणार. अतिवृष्टी आणि महापुराच्या खरीपातील सर्वच पिकांचा फटका बसला. त्यामुळे राज्य सरकारने खरीप हंगामातील पिके खरडून गेलेल्या जमिनीसह रब्बी हंगामासाठी आर्थिक मदत अशी एकूण 31,628 कोटी रुपयांची मदत जाहीर केली होती. यंदाच्या खरीप हंगामाला अवकाळी पावसाचा मोठा फटका बसला. खरीप हंगामातील सुमारे 70 लाख हेक्टरवरील पिकाचे नुकसान झाले. मोठ्या नुकसानीमुळे राज्य सरकारने बाधित शेतकऱ्यांना सुमारे 31,628 कोटी रुपयांची मदत जाहीर केली. या मदतीपैकी शेतकऱ्यांसाठी 19,453 कोटी रुपयांचा वितरणास राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. त्याचा लाभ 2,26,77,752 शेतकऱ्यांना होणार आहे. 10 कोटीचे अनुदान प्रलंबित, संकेतस्थळ बंदमुळे पालघर जिल्ह्यातील 27,000 शेतकऱ्यांना फटका. पालघर जिल्ह्यातील 27,000 आपत्तीग्रस्त शेतकरी सुमारे 10 कोटी रुपयांच्या शासकीय विशेष अनुदानापासून वंचित आहेत. बँक खात्यांचा तपशील पडताळणी केवायसी करणारे संकेतस्थळ बंद असल्याने त्यांचा फटका या शेतकऱ्यांना बसला असून त्यांची चिंता व्यक्त केली आहे. जिल्ह्यात यावर्षी अनेक ठिकाणी एप्रिल व मे महिन्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, तर जून ते सप्टेंबर महिन्यादरम्यान अतिवृष्टी, पूर व इतर आपत्ती ओलांडून आली. ऑगस्टमध्येही पाऊस सुरूच होता. यामध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी शासनाने विशेष पॅकेजची घोषणा केली होती. यामुळे एप्रिल व मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसाच्या अनुषंगाने 2 हेक्टरच्या क्षेत्रफळासाठी 45,000 रुपये अनुदान मंजूर केले होते. जिल्ह्यातील 740 शेतकरी त्यासाठी पात्र ठरले. त्याकरिता 5 कोटी 49 लाख शेतकऱ्यांचा निधी प्राप्त झाला. मात्र यापैकी फक्त 606 शेतकऱ्यांना 29,67,000 रुपयांचे अनुदान प्राप्त झाले. 6,382 शेतकरी 5 कोटी 9 लाख रुपयांच्या अनुदानापासून वंचित राहिले. कापूस उत्पादकांना दिलासा. जळगाव जिल्ह्यात 15 ठिकाणी सीसीआयची खरेदी केंद्र. जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सीसीआयची 15 कापूस खरेदी केंद्र सुरू होणार आहेत. रक्षा खडसे यांच्या पाठपुराव्यानंतर ही मान्यता मिळाली असून शेतकऱ्यांना 8,100 रुपयांचा हमीभाव विक्रीचा लाभ मिळणार आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी भारतीय कापूस महामंडळाची सीसीआय खरेदी केंद्र तातडीने सुरू करण्याची मागणी केंद्रीय क्रीडा व युवक कल्याण राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी वस्त्रोद्योग मंत्रालयाकडे केली होती. त्यानुसार संपूर्ण जिल्ह्यात 15 ठिकाणी लवकरच कापूस खरेदी केंद्र सुरू करण्याची मान्यता दिली आहे.
कापूस खरेदीसाठी सीसीआय देशभरात सुमारे 550 खरेदी केंद्र सुरू करणार आहे. त्यापैकी जवळपास 550 केंद्र महाराष्ट्रात कार्यरत होतील. साधारण 15 ऑगस्टपासून राज्यात खरेदीला सुरू होईल, अशी मान्यता सीसीआयचे कार्यकारी संचालक ललितकुमार गुप्ता यांनी दिली होती. प्रत्यक्षात नोव्हेंबर महिन्यातही बऱ्याच ठिकाणी कापूस खरेदीला सुरुवात झाली नाही. सध्या खुल्या बाजारात कापसाचे भाव हमीभावापेक्षा 500 ते 800 रुपयांनी कमी आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना सीसीआयच्या खरेदी केंद्रावर 8100 रुपयांचा हमीभाव कापूस विक्री करणे फायदेशीर ठरले आहे. या पार्श्वभूमीवर केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी भारतीय कापूस महामंडळाची सीसीआय कापूस खरेदी केंद्र सुरू करण्याबाबत केंद्र सरकारच्या वस्त्रोद्योग मंत्रालयाकडे पाठपुरावा केला होता.